तर साताऱ्यातून शिवेंद्रराजे हे सुद्धा विजयी झालेले आहेत.
विरोधात तसं काही नव्हतं,
हो, म्हणजे ती ज्या खरं तर हे धक्कादायक आहे हेमंत रासनेंचं तिथलं
साताऱ्यातली एकूण जर लढत आपण लक्षात घेतली, कोरेगावमध्ये देखील जर आपण पाहिलं
हो, कसब्यातून
विजयी होणं, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक गाजलेली निवडणूक होती कसब्याची पोटनिवडणूक होती, ज्या पोटनिवडणुकीमध्ये धंगेकरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला होता आणि तिथं खऱ्या अर्थानं डेंट बसला पहिला आणि नंतर लोकसभेची निवडणूक आली.
आपण जर पूर्ण ही vidhansabha बघितली ना तर स्ट्रॅटजी वाईज जर आपण बघितली तर कुठलीही इलेक्शन आहे ना ही इन्कम्पन्सी आणि अँटी इन्कम्पन्सी या फॅक्टरवर पहिले प्रामुख्याने लढली जाते. यावेळेस आपण बघितलं कुठेही अँटी इन्कम्पन्सी नव्हती, पूर्णपणे प्रो इन्कम्पन्सी होती आणि त्याच्यामुळे विरोधी पक्ष म्हणून यांच्याकडे बोलायला काहीच नव्हतं. फक्त योजनेचा विरोध करायचा. पहिले लाडकी बहीण ही वायबल नाही, लाडकी बहीण हे पैसे देऊ शकत नाही.
अँटी इन्कम्बन्सी लोकसभेत बाहेर पडली, लोकांचा राग बाहेर पडला
नाही, त्यावेळेस फेक नरेटिव्ह सेट केला गेला होता. तुम्ही प्लीज लक्षात घ्या, ओबीसी समाजाला ध्रुवीकरण केलं गेलं, त्यांना संविधान बदलणार हे खोटं नरेटिव्ह दिलं गेलं कुठेतरी.
लोक एकदा फसतात. विलासजी, लोक एकदा फसतात, सारखं सारखं जनतेला मतदारांना फसवता येत नाही.
एकच मिनिट राहून त्याच्यामध्ये आपण बघितलं तर एकट्या फडणवीस साहेबांनी जवळपास लाडक्या बहिणींचे 1700 कार्यक्रम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने झाले, शिवसेनेचे वेगळे झाले, असे अजितदादांचे वेगळे झाले. आणि त्याचबरोबर तुम्ही बघितलं तर यावेळेस 6% महिलांच्या मतदानामध्ये ग्रोथ आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या समाज घटकांचे छोट्या छोट्या 250 बैठका हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने घेतल्या गेल्या आणि या गोष्टी लोकांना त्याच्यामध्ये साक्षर करण्यात आलं. ही स्ट्रॅटर्जी वाईज म्हणून पूर्णपणे सगळ्या ठिकाणी आता हे भारतीय जनता पार्टीचं आहे. तसंच जसं मगाशी साहेब म्हटले की विचार परिवाराचे अनेक बैठका झाल्या आणि त्याच्यामुळे जे अटमोस्ट पर्कोलेशन होतं ते अटमोस्ट पर्कोलेशन करण्यामध्ये महायुतीला फार मोठं यश आलं आणि त्या तिकडे महाविकास आघाडी फक्त आणि फक्त विरोध करत राहिली.
पर एक अपडेट येत आहे निरंजन, बोरिवलीमधनं आपण परतूरमधून बबनराव लोणीकर जे ते आघाडीवर आहेत आणि बोरिवली भाजपचे संजय उपाध्याय विजयी झाले.
संजय उपाध्याय, म्हणजे ती तर परिस्थिती अशी होती विशाल, संजय उपाध्याय यांचं नाव सुद्धा कोणाला माहित नव्हतं.
माहीत नव्हतं.
तुम्ही जास्त सांगू शकाल तिथं.
नाही तिथे. आणि गोपाळ शेट्टी तिथे त्यांना लोकसभा नाकारलेली होती.
हा, हो,
आता त्यांनी यांच्या विरोधामध्ये बंड केलं, पण ते बंड त्यांनी थंड केलं त्यांना बोलून त्यांच्यासारख्या मोठ्या माणसाला, आणि हे निवडून त्यांना आणण्यात आलं.
बंड केलं.
हे खरं, हे जो vidhansabha मतदारसंघ आहे ना तो खऱ्या अर्थाने मगाशी मी जसं तुम्हाला सांगत होतो एक जिवंत उदाहरण आहे की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता एका ब्रीदवाक्यावर चालतो की प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर मी.
हा,
पक्षाने आदेश दिल्यानंतर गोपाल शेट्टी साहेब सगळे सिनियर लीडर त्यांनीही पूर्णपणे ताकदीने त्या मागे संजय उपाध्यायांच्या मागे राहिले आणि संजय उपाध्यायांचं काम हे पक्षामध्ये अतिशय ताकदीने
निरंजन यांना आता भाजप <laughs> आता
ते आता रुजले तिकडे.
आतापर्यंत राहिले.
आता पाठांतर चांगलं आता
आता आता
इस्लामपूरमध्ये जयंत पाटील यांनी आपला गड राखलाय.
पाठांतर चांगलं झालं.
ती पाठांतर नाही, तुम्हाला संघटनात्मक गोष्टी शिकल्या पाहिजेत.
इस्लामपूरमध्ये पुन्हा पाचव्यांदा आपण बघतोय की जयंत पाटील विजयी झालेले आहेत.
हो, जयंत पाटील मुख्यमंत्री पदाचा चेहरा बनू शकतील, त्यांच्या हातात ड्रायव्हिंग गेले असं खूप बोललं गेलं. खरं तर स्वाभाविक आहे प्रत्येकाला असं वाटणं की यावेळेस मला ती संधी मिळेल मुख्यमंत्री पदाची. जयंत पाटील त्या रेसमध्ये होते, विजय झाले.
इस्लामपूरमध्ये निशिकांत पाटलांनी त्यांना कडवी लढत दिली होती, हे तितकंच खरं.
हो हो,
हा,
आता डावखरे जे म्हटले ना की काय त्यांचं नेहमीचं स्लोगन आहे, राष्ट्र प्रथम, नंतर
ठीक आहे. हा,
हो, ते पाठ करायला लागतं.
राज्य द्वितीय, पक्ष तिसरा आणि सगळ्यात शेवटी मी. आता सध्याची परिस्थिती आहे की गुजरात प्रथम, नागपूर द्वितीय, नंतर मी आणि नंतर पक्ष.
नाही नाही, असं काहीच नाहीये. आपण जर सगळे म्हणजे हेच बोलत बोलत काँग्रेस खड्ड्यात गेली, हेच बोलत बोलत ते
हे वर्षभर एक
पण यावेळेला काय झालं की नागपूर प्रथम आलं,
बाकीचे आपण बघतोय महाविकास आघाडीची जी परिस्थिती आहे ना, हे
एक मुद्दा, एक हे मान्य कराल का तुम्ही?
नागपूर प्रथम आला यावेळेला.
नाही,
तुम्हाला जे अपेक्षित होतं किंवा लोकसभेला तुम्ही केलं होतं की महाराष्ट्र धर्म, त्याला त्यांनी
नाही, आम्ही काही केलं नाही, आम्ही थर्ड पार्टी आहोत.
नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही, विरोधक म्हणून मी असं म्हणतोय की महाराष्ट्र धर्म गुजरातच्या विरोधात हा जो मुंबईमध्ये नेरेटिव्ह जर सेट केला तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. त्यांनी यावेळेस तुमच्यावर टीकाच केली नाही, म्हणजे
लोकांनी ते स्वीकारलं पण नाही.
अरे असं आहे, जे इथले उद्योग गेले ते गेलेत की नाही?
लोकांना ह्या गोष्टी स्पष्टपणे दिसत होत्या.
आपणच दाखवलेल्या बातम्या आहेत की नाही?
नाही नाही, पण साहेब तुम्ही आकडेवारी बघा ना.
17 उद्योग इथून गेले, पण त्याचं भजं झालं काही उद्योगांचं, हे तर भाग वेगळं प्रश्न.
अहो पण सगळे मोठे उद्योग महाराष्ट्रात आलेत. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटसाठी महाराष्ट्र आजही हवं आहे.
अहो ते सोडा, आज होते ते गेले ना.
आजही फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट सगळ्यात मोठ्या प्रमाणात कुठल्या राज्यात येत असेल तर ती महाराष्ट्रात येते, हे स्वीकारा.
इथला हिरा उद्योग काय झालं, तर भजं केलं ना, पूर्ण भजं करून टाकलं त्याचं.
तुम्ही हे खोटं बोलत बोलत स्वतःला
आता माझं असं
मला वाटतं
खोटं बोलत गेले
म्हणणं आहे,
7 लाख रोजगार गुजरातेत गेले.
आणि लोकांना हे पटलं.
म्हणून या सगळ्यावर पंतप्रधानांनी काय केलं, पंतप्रधानांनी या सगळ्या बगल देण्यासाठी मत एक है तो सेफ आहे, कारण सगळ्या बगल द्यायची, जे मूळ प्रश्न आहेत त्यांच्यापासून
विरोधी पक्षांनी हाच कच्चा अभ्यास आहे त्यांचा.
एक है तो सेफ है म्हणून आपण राज्य म्हणून एक है तो सेफ है.
लोकांना भरकटायचं आणि पुन्हा ते धर्मावर आणायचं. आणि मग ते आम्ही राज्यमंडळात बोलत होतो, तुम्ही धर्मावर आणलं, सगळे दाखवले गेले,
हा मग तेच तर तुम्ही चुकलात. तुम्ही
मुस्लिमांची भीती दाखवण्यात आली,
मुस्लिमांची भीती दाखवली गेली, म्हणजे काय बटेंगे तो कटेंगे. अरे काय कुठे बटेंगे होतं?
काय दाखवली भेटी, काय दाखवली सांगा
आता बटेंगे तो
कुठे दाखवले? आम्ही
बटेंगे तो कटेंगे
कटेंगे.
राष्ट्रीय
काय होतं?
काय भीती सांगा ना.
एकात्मतेबद्दल बोलत होतो.
बटेंगे तो कटेंगे काय आहे?
बटेंगे तो कटेंगे
तुम्हाला वाटलं की सगळे घाबरले,
मग अरे तुम्हाला मूळ मुद्दा सोडून तुम्ही भलतीकडे भटकवलं,
म्हणजे आपण जर तुमच्या काँग्रेसच्या फेक नरेटिव्हला राहिलो आणि समाज म्हणून आपण डिवायडेड राहिलो तर हम लोग कटेंगे.
सांगा ना काय बटेंगे ते कटेंगेचा अर्थ सांगा.
म्हणून तुम्ही भरकटवला ना मुद्दा, सगळा मुद्दा भरकटवला.
मला राजेशकडे जायचं. राजेश, मला एक सांगा, मी जेव्हा बाजारपेठेमध्ये माझ्या शो करता म्हणून लोकांशी बोलत होतो, बहुतांशी शेतकरी मला भेटले, मला असं एकूण असं मला जाणवलं होतं त्यांच्या बोलण्यातनं, सोयाबीनला मिळालेला भाव असेल किंवा हळदीचा मुद्दा असेल, शेतमालाचे भाव असेल, हमीभावाचा मुद्दा असेल, ही सगळी नाराजी ती बोलण्यातनं व्यक्त होताना दिसत होती. खास करून येवल्याच्या बाजारपेठेत कांद्याबद्दल देखील फार मोठी नाराजी आली. एका महिलेने तर मला अशी प्रतिक्रिया दिली, तिने असं म्हटलं की आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नको, पण आमच्या धनाच्या वावरात असलेल्या कांद्याला योग्य भाव द्या, अशी प्रतिक्रिया तिने दिली होती. ते नेमकं काय झालं, मग ती नाराजी जी होती ती कुठे गेली, म्हणजे काय लक्षात येत नाहीये.
कसं आहे, भाजपने आणि शिवसेनेने विशेषतः एकेका सीटवर काम केलं. म्हणजे आता उदाहरणार्थ जसं आपण मगाशी सावंतवाडीच्या जागेबद्दल म्हणालो किंवा राजेश क्षीरसागर यांची जी जागा आहे, नियोजन मंडळाचं अध्यक्षपद होतं त्यांच्याकडे, ते काढून भाजपच्या माणसाला द्यायला शिंदेंनी भाग पाडलं.
बरोबर, हा,
तिथे जे भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत नाना, तर त्यांना ते दे आणि तू निवडणूक लढ असं सांगितलं. ती जी नाराजी होती की एकेका सीटवर काम करणे ना, हे भाजपच्या पत्त्यावर पडलं. आणि काँग्रेसने काय की काँग्रेसला असं वाटलं की लोकसभेला आपल्याला इतकं मिळालेलं आहे तर आता ते तसंच मिळत जाईल. हा झाला एक भाग. आणि आपण ग्रामीण भागाचा जर विचार केला ना तर ग्रामीण भागातल्या महिलांनी कोणी काही म्हणो 1500 रुपयाचे 2100 रुपये होणार आहेत या, कारण त्यांनी 1500 देऊन दाखवले ना.
हा
बघा त्यातली
बरोबर
ग्रोथ पण आहे ना, 6% ग्रोथ झाले.
एक रिस्क काय घेतली त्यांनी की एकतर ते तारखा वाढवत गेले.
बरोबर.
बघा हे त्यांनी अत्यंत हुशारीने केलेलं होतं.
राजेश, मी थोडं थांबवतोय. येवल्यामध्ये भुजबळांना 15,700 मतांचं लीड या ठिकाणी मिळालेलं आहे. हा
म्हणजे जे लीड 1500 मध्ये चाललं होतं ते लीड गेलं.
आता 15,000.
आता मला वाटतंय तो मुद्दा चर्चेला आपण आणला पाहिजे.
नाही नाही,
एकमेव असा मतदारसंघ आहे या महाराष्ट्रातला जिथं माघार घेतल्यानंतर सुद्धा मनोज जरांगे पाटील येवल्यामध्ये गेले, ह्यांना पाडा म्हणाले.
शरद पवार पहिल्यांदा गेले.
पंकजा मुंडे पोहोचलेले आहेत. devendra fadnavis यांचं त्यांनी अभिनंदन केलेलं आहे आणि स्वाभाविक आहे की आता ज्या प्रकारची ही सगळी निकालांची जंत्री आलेली आहे आणि आकडे आलेले आहेत, त्यानंतर भाजपच्या नेतृत्वामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे.
राजेश, आपण मुद्दा पूर्ण करत होता शेतकऱ्याचा.
बघा आता एकतर शेतकऱ्यांचा प्रश्न वगैरे हे तर आहेतच की त्यासाठी जे करायला हवं होतं ते करणं अजून जितकं झालंय, म्हणजे जितकं हे बोलत होते भाजपचे लोक तितकं प्रत्यक्षात झालेलं नाहीये.
हा
पण त्यांनी ज्या पद्धतीत आता उदाहरणार्थ 31 जुलै तारीख होती, ती 31 जुलै तारीख त्यांनी एक्सटेंड केली लाडक्या बहिणींसाठी, मग ती आणखी पुन्हा एक्सटेंड केली. हे कमी म्हणून की काय, आचारसंहितेमध्ये पैसे अडकू नये म्हणून त्यांनी पैसे आधी दिले.
आपल्यापर्यंत ठीक आहे, आपल्याकडे दृश्य आलेले आहेत. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे या devendra fadnavis यांची भेट घेण्यासाठी पोहोचलेल्या आहेत. त्यांनी गळाभेट सुद्धा घेतलेली आहे. पंकजा मुंडेंनी धुवाधार अशा प्रकारच्या सभांचा धडाका लावलेला होता. भाजपमध्ये devendra fadnavis यांच्यानंतर सर्वाधिक सभा या पंकजा मुंडेंनी घेतलेल्या होत्या. भाजपसाठी, शिवसेनेसाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेससाठी सुद्धा त्यांनी या सभा घेतलेल्या होत्या. त्यांच्या सभांना मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळालेला होता, विदर्भामध्ये प्रचंड प्रतिसाद होता आणि मनोज जरांगे फॅक्टर जो होता त्या फॅक्टरला ओबीसी ध्रुवीकरणासाठी पंकजा मुंडे यांचा वापर भाजपनं खुबीनं केलेला होता. आणि पालघरमध्ये राजेंद्र गावित हे विजयी झालेले आहेत. मला अजून आठवत नाही ते कुठल्या पक्षात आहेत,
त्यांचे जुने सहकारी आहेत.
म्हणजे इतक्या वेळा त्यांनी पक्ष बदललाय की मला ते कन्फ्युज होत आहे नेहमी.
त्यांच्याकडे
पालघरमध्ये राजेंद्र गावित.
हा, महायुतीचे म्हणून टाकू.
एक आपण जर बघितलं तर ओबीसी समाज हा पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा राहिला,
ते मूळ काँग्रेसीच होते, ते मूळ काँग्रेसीच होते.
हा,
याच्याबद्दल कुठेही किंतु परंतु नाही. त्याचबरोबर मराठा समाजामध्येही जो ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला गेला होता.
एक अतिशय मोठी बातमी, बच्चू कडू यांचा पराभव झालेला आहे. बच्चू कडू पराभूत झालेले आहेत.
मुख्यमंत्री होत होते ते.
भाजपच्या उमेदवारांना त्यांना पराभूत केलेला अतिशय धक्कादायक असा हा निकाल म्हणावा लागेल. बच्चू कडू यांचा हा पराभव, खरं तर त्यांना विश्वास होता, खूप चांगलं काम त्यांनी केलेलं आहे अचलपूरमधून. त्यांनी खरं तर यावेळेस सुद्धा त्यांना यश मिळेल अशी त्यांना आशा होती, पण हा धक्कादायक निकाल आहे. असे धक्कादायक निकाल जर लागत असतील तर ते एक प्रकारचे सुप्त लाट होती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तिसरी आघाडी म्हणून बच्चू कडूंनी दावा केलेला होता. बच्चू कडूंनी म्हटलं होतं की हा समर्थन द्यावं लागेल, आम्हाला आमचा
यांना समर्थन द्यावं लागेल.
ते वाट पाहत होते मला फोन कोणाचा तरी येईल वगैरे म्हणून, पण ठीक आहे
मुख्यमंत्री होईल असं त्यांनी म्हटलेलं होतं. हा हा
बच्चू कडूंनी ज्या पद्धतीने भाजपला आव्हान केलं होतं, मी पुन्हा पुन्हा तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाजपला आव्हान दिलं होतं ते सगळे गेले बघा.
आपण हा
आता हे संशयास्पद आहे की नाही?
काय काय काय
संशयास्पद काय, माझं म्हणणं आहे ना, आपण मोठ्या मनाने हे स्वीकारलं पाहिजे.
नाही नाही बघा, आपण चर्चा करतोय ना आता, आपण आता चर्चाच करतोय, हे बरोबर आहे.
शेवटी हा लोकांचा निकाल आहे, चर्चा करतोय, पण आपण मोठ्या मनाने हे स्वीकारलं पाहिजे.
पण हे सगळं अहो असं आहे, हे सगळं आश्चर्यकारकच आहे ना.
आम्ही जसं लोकसभेला स्वीकारलं ना, आम्ही लोकसभेला स्वीकारलं की नाही?
कारण का मग आता तुम्ही परत
अरे कारण म्हणजे लोकांचं मत आहे ते,
मला
त्या, अरे पण तेच तुम्हाला सांगतो,
जनमत आपण स्वीकारलं पाहिजे.
वाटतं युवराज मोदी साहेबांना आत्मचिंतनासाठी केशवसृष्टीमध्ये पाठवलं पाहिजे.
तुम्हाला नाही नाही मला काही गरज नाही आहे, ते तुम्ही जा.
लोकमत चॅनलवरती जनमत आपण स्वीकारलं पाहिजे
हा
माझं
असं माझं प्रामाणिक मत आहे.
हा <clears throat> नाही सर, नाही
वैचारिक अजून माझं काही गोंधळ तुमच्यासारखं झालेला नाही आहे,
त्याच्यामध्ये नाही नाही 100% नाही,
सर बघा आता ज्या ज्या
माझा विचार बरोबर आहे,
त्याच्याबद्दल काय
मगाशी सोयाबीनचा प्रश्न विचारला, तुम्ही स्वतः गेला होता, तर या सरकारनं, महायुती सरकारनं सोयाबीनला 3892 रुपये दर दिला, शेतकऱ्यांकडे दर गेला सोयाबीनचा. ज्याच्याकडे 1 किलो सोयाबीन आहे ते पण खरेदी केलं, जे 15% मॉइश्चराईज झालेलं सोयाबीन आहे ते पण खरेदी केलं. कांद्यावरची निर्यात बंदी उठवली अमित साहेबांना सांगून, कांद्याचं निर्यात शुल्क दिलेलं आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांसाठी योजना राबवल्या महाराष्ट्रात, ही आपण उत्तर महाराष्ट्र सोयाबीन आणि कापूसाला चांगला भाव दिला.
ठीक आहे, बोला बोला.
या बाबतीत मी अजिबात सहमत नाही आपल्याशी. कांद्याची निर्यात बंदी ज्यावेळी शेतकऱ्याकडे कांदा होता त्यावेळी 40% निर्यात शुल्क लावलं गेलं आणि ज्यानंतर व्यापाऱ्यांकडे नाफेडकडे आणि NSCL कडे कांदा होता त्यावेळी ती निर्यात बंदी उठवली गेली.
बरोबर आहे,
आणि सोयाबीनच्या पण आता शेतकऱ्याकडे कांदा नाहीये, आता कांदा नाहीये शेतकऱ्याकडे, आता
पण यावेळेस भाव वाढले, आता 100 पर्यंत गेले ऐन निवडणुकीच्या वेळेस, पण एक मेसेज तरी,
विलास
व्यापाऱ्यांकडे कांदा आहे.
पण तो वातावरण तयार झालं.
विलास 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 तुमचं प्रमुख कारण असं आहे,
आता
सोयाबीन
सोयाबीनचे भाव 10,000 रुपये देवेंद्रजींनी दिंडी काढून मागितले होते.
हा,
आणि केंद्रातही सरकार आहे, राज्यातही सरकार आहे, मग आता 10,000 भाव देणार का?
पण मग तुम्ही कर्नाटकात का देऊ शकला नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे.
कांद्याचे भाव
तुम्ही महाराष्ट्रात आल्यावर 7,000 देऊ असं म्हणताय.
महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी आणि पाशा पटेल यांनी संभाजीनगरपर्यंत दिंडी काढली होती लातूरमधून.
साहेब, 6,000चा सोयाबीनला भाव देण्याचा भारतीय जनता पार्टीचा शब्द होता.
आणि आज सोयाबीनची FRP काय आहे? 4,500 आहे.
त्याचबरोबर भावांतर योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला आम्ही
दादा म्हणतात 3,500 आम्ही देतोय, FRP पेक्षा कमी भाव आपण दिला जातोय ना.
त्या शेतकऱ्यांचा
आश्वासित केलेला आहे. आपल्याला निकाल दिसतो, शेतकऱ्यांनी त्याच्यावरतीच विश्वास केलेला आहे.
निरंजनजी
3,400 रुपये,
साहेब
विदर्भातल्या सभेत
4,000 रुपये,
तुम्ही तर काहीच बोलू नका. 7,000चे खोटे मेसेजेस पाठवले तुम्ही लोकांना,
नाही नाही नाही
4,000 रुपये तुम्ही
तुम्ही
विदर्भातल्या सभेत
सांगितलं.
7,000चे खोटे मेसेजेस
निरंजनजी
अहो त्यांना उत्पादनापेक्षा
पाठवले, 7,000चे खोटे मेसेजेस काँग्रेसनी
विदर्भातल्या सभेत
त्याचं उत्पादन किती आहे?
पाठवले सगळ्यांना निवडणुकीमध्ये.
विदर्भातल्या सभेत
नाही नाही, ते आमचं हे आहे, काँग्रेसचं काय आहे?
हो हो, तर सगळ्यांच्या
आहेत ना.
अहो ते
मोबाईलवरती 7,000चे सोयाबीन आम्ही भाव देतो, खोटे मेसेजेस नाही पाठवले काँग्रेसनी.
आचारसंहिता, अहो आमची ती घोषणाच आहे, आम्ही सांगितलेलं आश्वासन आहे.